ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. लोकसभा निवडणुकांचे वारे राज्यात सर्वत्र वाहायला लागलेत. प्रत्येक राजकीय पक्ष लोकसभेच्या मतदारसंघात उमेदवारांची चाचपणी करतोय. लोकसभेच्या जागा आणि उमेदवारांच्या चाचपणीनंतर आपल्याला शिवसेनेकडून तयारी करण्याचे आदेश मिळाले असल्याचं राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांनी सांगितलंय. जर युती झाली नाही तर भाजप आणि शिवसेनेच्या मतविभाजनाचा फायदा जालना लोकसभा मतदारसंघात आघाडीला होणार आहे. याविषयी शिवसेनेचे मंत्री अर्जुन खोतकरांना काय वाटतंय पाहूया.
आमच्या राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये ठराव झालेला आहे की आम्ही स्वतंत्र निवडणुका लढवायच्या. त्यामुळं शिवसेनेने चाचपणी केली आणि मला लोकसभेची निवडणूक लढवावी अशा प्रकारच्या सूचना माननीय उद्धवजी ठाकरे यांनी दिलेल्या आहेत. त्यामुळं जाहीरपणे आहे की मी लोकसभेची निवडणूक लढणार आहे आणि मला असं वाटतं की कालचं संजय काकडे यांचं सर्वे आणि त्यांचं बोलणं हे निश्चितपणे मी सार्थ ठरू शकेल. त्यांना 2 लाखापेक्षा जास्त मतांनी पराभूत करू शकेल.